आनंदी आणि भावनाच्या घेतलेल्या निर्णयामुळे lakshmi आणि shriniwas आलं मोठं संकट. lakshmi shriniwas ला झाली अटक. lakshmi niwas मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे भावनाचं लग्न मोडलंय, पण तिच्या आयुष्यात आनंदी आलेली आहे आणि आता आनंदीचा आयुष्यभर सांभाळ करण्याची जबाबदारी घेतलेली आहे भावनाने. यानंतरच आता मालिकेमध्ये आपल्याला मोठा ट्विस्ट बघायला मिळणार आहे, ज्याचा नवीन धमाकेदार प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की एकीकडे भावना, lakshmi, shriniwas आणि आनंदी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतात. त्यांना बोलावलं जातं आणि त्यानंतर भावना आणि तिच्या घरच्यांवर होतात आरोप. पोलीस तिला म्हणतात की या मुलीचे आई बाबा जेव्हा वारले त्यानंतर तुम्ही त्या मुलीला किडनॅप करून स्वतःच्या घरी घेऊन आलात, हे अत्यंत चुकीचं आहे. या मुलीच्या परिवाराने तुमच्या विरुद्ध आरोप लावलेले आहेत आणि एफ आय आर सुद्धा केलेली आहे म्हणून. तेवढ्यात होते आनंदीच्या नातेवाईकांची एंट्री, जिथे रवी आणि सुपर्णा सुद्धा असतात. आनंदीचे नातेवाईक येतात तेव्हा भावनाला खूप काही बोलतात, म्हणतात की तुम्हाला लाज नाही वाटत का अशा लहान मुलीला किडनॅप करायला आणि तिच्या परिवारापासून तिला दूर करायला. आनंदी मात्र भावनाला सोडायला तयार नाही. lakshmi आणि shriniwas सुद्धा पोलीस इन्स्पेक्टरांना समजावत आहेत. त्यांना म्हणतात की ही मुलगी भावनाला सोडून राहतच नाही हो, तिचा जीव अडकलाय भावनात. तेव्हा आई म्हणजे lakshmi सुद्धा म्हणते की भावनाचा आमच्या जीव गुंतलाय हो या मुलीत, ह्या दोघी एकमेकींना सोडून नाही राहू शकत, तुम्ही त्या लहान मुलीलाच विचारा म्हणून. पण आनंदी काय भावनाला सोडायला तयार होत नाही आणि पोलीस तेव्हा lakshmi आणि shriniwas ला खेचत घेऊन जाऊन अटक करतात आणि म्हणतात की तुम्ही या मुलीचा ताबा तेव्हाच सोडाल जेव्हा तुमच्या आई-बाबाला अटक होईल म्हणून, आणि त्यांना जेलमध्ये टाकतात. इकडे भावना पोलिसांना समजावते की या सगळ्यात माझ्या आई-बाबांची काहीही चूक नाही, तुम्ही त्यांना बाहेर काढा म्हणून, पण पोलीस काही ऐकत नाही आहेत. तर भावना आणि आनंदीच्या या नात्यामुळे आता lakshmi आणि shriniwas वर सुद्धा मोठं संकट आलेलं आहे. बघणं फार महत्वाचं आहे की या सगळ्यात आता भावना कसा मार्ग काढणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.